नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त असं ब्लाऊजवरती आरी वर्क करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज वर्क करू शकता. बघा, या ठिकाणी माझ्याकडे हा प्लेन ब्लाऊज आहे शिवल्याला. तर या ठिकाणी बॅक साईडला गळ्याला माझं डिझाईन आहे, त्यामुळे आपण गळ्याला करणार नाही, फक्त स्लीव्जला करणार आहोत. जर तुमचा गळा प्लेन असेल तर तुम्ही गळ्यालाही करू शकता. तर त्यासाठी बघा, इथे मी लेस घेतलेली आहे. ही स्टोनची लेस आहे. साधारण मी 3 मीटर लेस आणलेली आहे. तर ही 20 रुपये मीटरप्रमाणे मिळते लेस आणि 1 ते 2 मीटरमध्ये आपला एक ब्लाऊज पूर्ण कंप्लीट होतं. आता इथे बघा, मी आणखी एक दुसरी लेस घेतलेली आहे. गोल्डन कलरची मण्यांची लेस आहे. ही 10 रुपये मीटरनी मिळते. आणि इथे मी काही स्टोन घेतलेले आहेत. बघा, इथे वेगवेगळ्या शेपचे स्टोन घेतलेत मी. साधारण 20 रुपयाला छोटं पॅकेट मिळतं. तुम्ही दुसरेही स्टोन वापरू शकता जे 10 रुपयाला एक पॅकेट मिळतं. तर इथे मी असे पानाच्या शेपचे आणि गोल शेपचे स्टोन घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीचं आपल्याला हे सामान लागतं. खूप कमी सामानामध्ये आपण ब्लाऊज खूप सुंदर वर्क करू शकतो. तुम्हाला जर वेगळ्या कलरमध्ये स्टोन हवे असतील तर तुम्ही तेही घेऊ शकता. आता इथे फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे. तर हे आपल्याला स्टोन चिपकवण्यासाठी उपयोगी होतो. तर या ठिकाणी बघा, हा 25 रुपयाला मिळतो. चला तर मग पाहूयात आपण ब्लाऊजला वर्क कसं करायचं. तर या ठिकाणी मी ब्लाऊजवरती असा ग्लू लावून घेते आधी. तुम्हाला जशी तुम्हाला आवडते ना डिझाईन तशी तुम्ही करू शकता. मी अगदी सोप्या पद्धतीने डिझाईन बनवत आहे ब्लाऊजच्या स्लीव्जला. सर्वात आधी मी गोल्डन कलरची मण्यांची जी लेस घेतलेली होती ना ती लावून घेते. बघा, अशा पद्धतीने फक्त ही सुकू द्यायची, टूथपिकच्या साहाय्याने नीट व्यवस्थित लावून घ्यायची स्ट्रेटमध्ये. सुकू द्यावं लागतं थोडंसं. थोडंसं सुकलं की लगेच तिथं दुसरी मी लेस लावून घेते. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही लेस लावून घ्या. आता इथं स्टोनची लेस लावून घेते. अशा पद्धतीने टूथपिकनी आपल्याला व्यवस्थित एकसारखी प्लेन लेस लावून घ्यायची स्ट्रेटमध्ये, म्हणजे व्यवस्थित लावल्या जाते. बघा, मी दाखवते त्याप्रमाणे लावून घेतलं ना, परफेक्ट लावल्या जाते. आणि जो हा ग्लू आहे ना तो सुकल्यानंतर बिलकुल दिसत नाही, आपला कपडा जसा आहे तसाच दिसतो. तर इथे आता मी नंतर मण्यांची लेस लावते. तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन करू शकता. पण बघा, मी अशा पद्धतीने ही डिझाईन बनवत आहे ब्लाऊजवरती. फक्त याला सुकू द्यायचं आणि नंतर दुसरी बाजू करायची, कारण की हे लगेच निघू शकतं सुकलं नाही तर. तर याला मी थोडा वेळ सुकू देते. आता ही सुकलेली आहे तर पुढं सेम मी तशीच लेस लावून घेत आहे. बघा, मस्त असं कमीत कमी खर्चामध्ये आपण मस्त असं ब्लाऊज घरीच वर्क करू शकतो. जर तुम्ही हा ब्लाऊज बाहेर दिला ना वर्क करायला, कमीत कमी 1000 रुपये तर घेतातच. तर या ठिकाणी मी लेस लावून घेतलेली आहे. लेस पूर्ण सुकू द्यायची. त्यानंतर आता मी स्केलनी थोडंफार असं मोजून घेतलेलं आहे मापं आणि असं बघा मी दाखवते त्याप्रमाणे ग्लू लावून स्टोन चिपकून घेते. तर पूर्ण स्टोन चिपकून घ्यायचे आणि सुकू द्यायचे छान. सुकल्यानंतर त्याच्या बाजूने आणखी ग्लू लावून घेऊन जी गोल्डन कलरची मण्यांची लेस आहे ना ती लावून घेते राऊंड शेपमध्ये, म्हणजे आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर डिझाईन तयार होते. बघा तुम्ही अशाच पद्धतीने सर्व लेस मी पूर्णपणे कंप्लीट करून घेते लावून ब्लाऊजला. तयार झाल्यानंतर तुम्हाला कळेल किती छान आपली बॉर्डर तयार झालेली आहे. बघा याला आता मी पूर्णपणे सुकू देणार आहे आणि नंतर दुसऱ्या बाजूने लेस लावून घेते. बघा मी अशी लावलेली आहे, किती सुंदर दिसते की नाही. तर आता हे सुकल्यानंतर मागच्या बाजूनी लावून घ्यायचं आहे. मी 150 ते 200चं सामान आणलेलं होतं, त्यातलंही सामान माझं शिल्लक राहिलेलं होतं भरपूर. तर अगदी 150 रुपयेमध्ये तुम्ही मस्त असा ब्लाऊज वर्क करून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने टूथपिकच्या साहाय्याने मी लेस लावून घेते. आधी स्टोन लावून घेतले, ते सुकू दिले, त्यानंतर ग्लू लावून त्याच्या बाजूला लेस लावून घेतले आणि आता मध्ये अशा पद्धतीने स्टोन लावून घेणार आहे. तुम्हाला जर वेगळ्या प्रकारची डिझाईन करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण मी साधी सिंपल डिझाईन करत आहे ब्लाऊजवरती. तर इथे गोल शेपचे स्टोन आहेत माझ्याकडे, ते मी लावून घेते. जसं तुम्हाला जसा ब्लाऊज वर्क करायला आवडेल तसा तुम्ही करा. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही मस्त असा ब्लाऊज वर्क करू शकता, तेही कमीत कमी खर्चामध्ये. तर मस्त असे स्टोन लावून घेते, फक्त थोडासा वेळ जातो. बघा मी अशा पद्धतीने स्लीव्जला वरती स्टोन लावून घेत आहे मस्त असे. आणि हे पूर्ण सुकल्यानंतर त्याच्या बाजूनी आणखी लेस लावून घेणार आहे. मी स्टोनची लेस लावते, मस्त अशी लेस लावून घेते. बघा टूथपिकच्या साहाय्याने लावायची म्हणजे छान लावल्या जाते, व्यवस्थित बसते. फक्त याला धुताना थोडीशी काळजी घ्यायची, म्हणजे आपले स्टोन आणि हे लेस निघणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दोऱ्याच्या साहाय्याने याला स्टिच करू शकता, पण हे जे चिपकवलेले स्टोन आहेत ते बिलकुल निघत नाहीत. बघा किती छान आपलं हे स्टोन लावून तयार झालेले आहेत. आता हे सुकल्यानंतर आता मी बाजूनी ग्लू लावून घेते आणि नंतर जी माझ्याकडे गोल्डन कलरची मण्यांची लेस होती तीही लावून घेते.
मस्त असा आपला ब्लाऊज तयार होतो. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. मस्त असा आपला बघा ब्लाऊज किती सुंदर तयार झालेला आहे, तुम्हाला दाखवते. अगदी घरच्या घरी आपण मस्त असा प्रोफेशनल जसे आरी वर्क ब्लाऊजवरती करतात ना तसाच ब्लाऊज झालेला आहे. बघूनच कळतंय किती छान झाला आहे. तर नक्की करून बघा. याला खूप कमी खर्च आलेला आहे. मला एक 150 रुपयेमध्ये मस्त असा ब्लाऊज तयार केलेला आहे मी आणि लुक तर खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही जर बाहेर हा ब्लाऊज वर्क करण्यासाठी दिला ना तर 1000 रुपये तर घेतातच कमीत कमी. तर अगदी 100 ते 150 रुपयेमध्ये मस्त असा ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.